नमस्कार फ्रेंड्स, आजचा आपला चोवीसावा दिवस, जादूची कांडी. तुमच्याकडे एखादी जादूची कांडी असावी आणि ती नुसती हवेत फिरवली की तुम्ही तुमच्या आवडत्या व्यक्तींना, माणसांना मदत करू शकाल, अशी इच्छा बऱ्याच वेळा आपल्या मनात आली असेल. म्हणूनच आजची ही जादूची कृती तुमच्या जीवनातील खरी जादूची कांडी इतरांना मदत करण्यासाठी कशी वापरायची हे सांगणार आहे. म्हणजे आपली खूप मनापासून इच्छा असते की आपण जवळच्या फ्रेंडना बघतो, नातेवाईकांना बघतो, तर आपल्याला वाटतं की त्यांच्यावर जादूची कांडी फिरवावी आणि त्यांच्या आयुष्यात ज्या गोष्टीची कमी आहे ते आपण पूर्ण करावं असं आपल्याला वाटत असतं, किंवा त्यांना मदत करावी असं आपल्याला नेहमी वाटत असतं. तर ते जर करायचं असेल आपल्याला तर आपण आजच्या या लेसनमध्ये जे सांगितलेलं आहे लेखिकेने त्या पद्धतीने आपण त्यांना देऊ शकतो, चा जादूची कांडी त्यांच्यावर फिरवू शकतो. म्हणजे इच्छा व्यक्त करू शकतो, प्रार्थना करू शकतो, ॲज अ दुआ करू शकतो की त्यांच्या आयुष्यात त्यांना ते मिळालेलं आहे. मग ते आरोग्य असेल, पैसा असेल आणि त्यांना आनंदी असेल कोणत्याही गोष्टीत, तर ते त्यांना मिळालेलं आहे हे आपण करू शकतो. तुम्हाला एखा एखाद्याला मनापासून मदत करायची असेल तर तेवढे प्रचंड सामर्थ्य तुमच्याकडे असते, पण त्या सामर्थ्याला जेव्हा तुम्ही कृतज्ञतेची दिशा देता तेव्हा ती तुम्हाला ज्यांच्याबद्दल आस्था वाटते अशा तुमच्या जवळच्या व्यक्तींना मदत करण्याची जादूची कांडी ठरते. म्हणजे ते ते सामर्थ्य जे आहे ते तुमच्यामध्ये आहे, तर ते तुम्ही देऊ शकता दुसऱ्यांना. तर त्याच्यासाठी आपल्याला कृतज्ञता व्यक्त करावी लागेल. तुमचे लक्ष ज्या दिशेने जात असते त्या दिशेने ऊर्जेचा प्रवाह वाहत असतो आणि म्हणूनच तुम्ही जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या गरजांकडे कृतज्ञतेच्या ऊर्जेला दिशा देता तेव्हा त्या गरजांपर्यंत ती पोहोचते. येशू ख्रिस्त कोणताही चमत्कार करण्यापूर्वी आभारी आहे असं म्हणायचा. याचंही कारण हेच आहे. कृतज्ञता ही जरी अदृश्य असली, दिसत नसली तरीही ती ऊर्जेची खरी शक्ती आहे आणि ती जेव्हा तुमच्या इच्छेबरोबर जोडली जाते तेव्हा तुमच्याकडील जादूची कांडीच ठरते. म्हणजे आपल्या हातामध्ये एखादी जादू असल्यासारखं कृतज्ञतेची शक्ती म्हणजे जादूची कांडी, आणि ती आपण सर्वांसाठी फिरवू शकतो. जे लोक जादूच्या कांडीची वाट पाहत असतात त्यात ते अपयशी ठरतात, कारण ते स्वतःच एक जादूची कांडी आहेत हे त्यांना कळत नाही. थॉमस लिओ लिओनार्ड, वैयक्तिक विकास प्रशिक्षक.
म्हणजे आपल्या आतमध्येच ती शक्ती आहे हे आपल्याला लक्षात येत नाही काही काही वेळा. तर जेव्हा तुम्ही कृतज्ञता व्यक्त करायला लागाल प्रत्येक गोष्टीसाठी, तर ती शक्ती तुमच्या आतमध्ये येते आणि ती शक्ती तुम्ही दुसऱ्यांसाठी देऊ शकता. ती जादूची कांडी म्हणून काम करते. तुमच्या कुटुंबातील एखादा सदस्य किंवा मित्र किंवा तुम्हाला ज्याच्याबद्दल आस्था वाटते अशा व्यक्तीची तब्येत बरी नाही किंवा ती आर्थिक अडचणीत आहे किंवा ती जिथे काम करते तिथे समाधानी नाही, कशाचा तरी तिला ताण येत आहे, तिचं एखाद्याची असलेलं नातं तुटल्यामुळे ती दुःखी आहे, त्याच्यात किंवा तिच्यातला आत्मविश्वास हरवला आहे, मानसिक समस्या भेडसावत आहे, जीवनातला रस संपला, अशा अनेक प्रसंगांमध्ये तुम्ही त्याच्या आरोग्यात, संपत्तीमध्ये आणि आनंदात सुधार घडवून आणण्यासाठी कृतज्ञतेच्या अदृश्य शक्तीचा वापर करू शकतो. तुम्ही तुमच्या जादूच्या कांडीचा उपयोग तुमच्या जवळच्या व्यक्तीच्या तब्येतीत सुधारणा घडवून येण्यासाठी केलात आणि कल्पना करा की तो आजारातून खडखडीत बरा झाला आहे आणि त्याची तब्येत पूर्ववत झाल्याची ही बातमी ऐकल्यानंतर मनापासून आनंद व्यक्त करण्यासाठी तुम्ही आभारी आहे हे जादूचे शब्द उच्चारता आहात. त्या व्यक्तीने तुम्हाला फोन करून किंवा प्रत्यक्ष भेटून त्याच्या तब्येतीविषयी ही माहिती दिली तर खरोखरच तुम्हाला काय वाटेल याची कल्पना करून बघा. म्हणूनच आजारातून बरी झालेली व्यक्ती भेटल्यानंतर त्यावेळी तुम्हाला जी कृतज्ञता वाटेल तशीच मनापासून शक्तिशाली कृतज्ञता आधीच व्यक्त करा आणि पहा परिणाम काय होतो तो. जे तुम्हाला इथं इमॅजिनेशन करायचं आहे, एखादी व्यक्ती जर आजारी असेल तर तुम्हाला हे इमॅजिनेशन करायचे की त्या व्यक्तीने तुम्हाला फोन केलेला आहे आणि स्वतः सांगितलं की माझी तब्येत ठीक झालेली आहे आणि हे समजून तुम्ही मनापासून त्या व्यक्तीबद्दल कृतज्ञता व्यक्त करायची आहे. आणि हे जर केलं तर मॅजिक घडणार, त्याची तब्येत छान ही होणारच. हीच तर खरी कृतज्ञतेची जादू आहे. तुमच्या प्रेमाची एखादी व्यक्ती आर्थिक अडचणीत आली आहे आणि तिच्या या आर्थिक परिस्थितीत सुधारणा घडून यावी यासाठी तुम्हाला जादूची कांडी वापरायची आहे. यावेळी वरीलप्रमाणे जादूची कृती करा. त्या व्यक्तीला हवी आहे तेवढी संपत्ती आत्ताच मिळाली आहे असं समजून शक्य तेवढी कृतज्ञता व्यक्त करा. त्या व्यक्तीला तिची संपत्ती परत मिळावी आणि ही आश्चर्यकारक बातमी तुम्हाला नुकतीच कळली आहे असं समजून तुम्ही आभारी आहे हे शब्द उच्चारता आहात अशी कल्पना करा. म्हणजे आधीच तुम्हाला त्या व्यक्तीला संपत्ती मिळालेली आहे हे इमॅजिनेशन करायचं आहे आणि त्याबद्दल आभारी आहे म्हणायचं आहे. तुमच्या माहितीची एखादी व्यक्ती कठीण परिस्थितीतून जात आहे हे तुम्हाला माहीत आहे, पण तिला नेमकं कशाची गरज आहे हे तुम्हाला माहीत नाही किंवा तिला एकापेक्षा अनेक गोष्टींसाठी मदत आवश्यक आहे. अशावेळी ही जादूची कृती वापरून त्या व्यक्तीच्या आरोग्य, संपत्ती आणि आनंदासाठी एकत्रितपणे जादूची कांडी वापरून तुम्ही कृतज्ञता व्यक्त करा आणि आभार माना. आपल्याला आयुष्यामध्ये काय हवं असतं? आनंदी. आपण या जगात आलोय ॲज अ माणूस म्हणून, तर आपल्याला अधिकार आहे की आपण आनंदी राहिलं पाहिजे. पण आपण नाही राहत तितकं आनंदी. पण आपल्याला इच्छा असते की आपण आनंदी राहिलं पाहिजे, समोरचा व्यक्ती आप आनंदी राहिला पाहिजे. तर अशा वेळी आपण ही जादूची कांडी म्हणजेच कृतज्ञतेची शक्ती त्यांना देऊ शकतो. मग त्यांना कोणत्या गोष्टीसाठी हवी आहे हे जर आपल्याला पर्टिक्युलर माहीत नसेल तर आपण तिन्ही गोष्टीसाठी म्हणजे आरोग्य, संपत्ती आणि त्याच्या आनंदासाठी कृतज्ञता व्यक्त करू शकतो. आज तुम्हाला ज्याच्याबद्दल आस्था आहे आणि ज्यांना सध्या आरोग्य, पैसा आणि आनंदाची किंवा त्या तिन्हीची आवश्यकता आहे अशा तीन व्यक्तींची निवड करा. या प्रत्येक व्यक्तीचे छायाचित्र असल्यास तुमच्यासमोर ठेवा आणि कृती करताना छायाचित्र तुमच्यासमोर ठेवा. म्हणजे तुम्हाला कृती करताना त्यांचे फोटो समोर ठेवायचे, पण नसला तरी तुमच्या मोबाईलमध्ये असेल तरी तो वापरू शकता किंवा तुम्ही इमॅजिनेशन करू शकता की त्या व्यक्तीपर्यंत, त्या व्यक्तीला डोळ्यासमोर पहा आणि त्या व्यक्तीला तुम्ही ते त्याला मिळालेलं आहे हे इमॅजिन करून thank you म्हणा, आभारी आहे म्हणा. पहिली व्यक्ती घ्या, तिचे छायाचित्र तुमच्या हातात धरा, नंतर डोळे मिटा. त्या व्यक्तीची जी काही समस्या आहे तिच्यातून ती बाहेर आल्याची बातमी तुम्हाला कळली आहे असं चित्र एक मिनिट डोळ्यापुढे आणा. आजारी व्यक्ती आजारातून बरी झाली आहे किंवा दुःखी व्यक्ती आनंदी झाली आहे किंवा आर्थिक अडचणीत असलेल्या व्यक्तीकडे भरपूर पैसा आलेला आहे असं चित्र डोळ्यापुढे आणण्यापेक्षा तुम्हाला त्या व्यक्तीसंबंधीची बातमी कळली आहे हे चित्र डोळ्यापुढे आणणं जास्त सोपं आहे. तुमच्या डोळ्यापुढे आणलेल्या प्रसंगात तुम्ही स्वतःला पाहिलं की त्यामुळे तुम्हाला जास्त उत्कंठा आणि कृतज्ञता वाटेल. म्हणजे तुम्ही हे इमॅजिनेशन करायचं आहे की तुम्हालाही त्या गोष्टीचा खूप आनंद झालेला आहे, ती बरी झालेली आहे, ती आनंदी झालेली आहे, ती तिला पैसा मिळालेला आहे. हे जर तुम्हाला त्यांनी फोन करून सांगितला तर ते तुम्हाला अजून तुम्ही त्याबद्दल आनंदी व्हाल. तर हे इमॅजिनेशन आपल्याला करायचं आहे. आता डोळे बंद करा, त्या व्यक्तीचे छायाचित्र हातात तसेच धरून ठेवा आणि त्या व्यक्तीच्या आरोग्याबद्दल, संपत्तीबद्दल आणि आनंदाबद्दल किंवा त्यांची त्याला जरुरी आहे अशा गोष्टी एकत्र करून त्यासाठी आभारी आहे शब्द तीन वेळा आवश्यक उच्चार. त्याआधी त्याचं नाव घ्यायचं आहे. जी कोण व्यक्ती असेल ज्यांना तुम्हाला ही कृतज्ञतेची शक्ती द्यायची आहे तिचं नाव घ्यायचं आहे. नाव यांच्या आरोग्यासाठी, संपत्तीसाठी किंवा आनंदासाठी आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे असं म्हणायचं आहे. अशा पद्धतीने ही जादूची कांडी फिरवण्याची कृती तुम्ही एका व्यक्तीच्या बाबतीत केली की राहिलेल्या दोन व्यक्तीबाबत ही अशाच दोन टप्प्यांमध्ये ही कृती करा आणि तिन्ही व्यक्तींना आरोग्य, संपत्ती किंवा आनंद पाठवा. रस्त्याने जात असताना किंवा दिवसभरातील तुमची कामे करत असताना कोणी जर तुम्हाला दुःखी दिसलं, आजारी दिसलं किंवा ज्याला पैशाची आवश्यकता आहे अशी व्यक्ती दिसली तर लगेच तुम्ही या शक्तिशाली कृतीचा वापर करू शकता. तुमच्याकडे जादूची कांडी आहे असं समजा, ती फिरवा आणि कृतज्ञतेच्या ऊर्जेला, त्या शक्तीला गती द्या आणि त्या समोर दिसलेल्या व्यक्तीच्या संपत्तीबद्दल, आरोग्याबद्दल आणि आनंदाबद्दल मनापासून आभार माना. म्हणजे जी कोणी व्यक्ती आपल्याला दिसेल त्याला ज्या गोष्टीची गरज आहे त्या व्यक्तीला आपण जादूची कांडी फिरवायची आहे. त्याला किंवा तिला चांगले आरोग्य, संपत्ती आणि आनंद मिळावा म्हणून मदत करण्यासाठी तुम्ही त्याच्याबद्दल किंवा तिच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणं ही अत्यंत महत्त्वाची कृती आहे. आणि या सगळ्याबाबतची जादूची गोष्ट अशी आहे की जेव्हा तुम्ही इतरांच्या आरोग्यासाठी, संपत्तीसाठी आणि आनंदासाठी कृतज्ञता आणि सदिच्छा व्यक्त करत असता तेव्हा त्या गोष्टी जशा त्यांना मिळतात तशाच त्या तुमच्याकडेही तुम्ही आणता. म्हणजे आपण जे देतो तेच आपल्याला परत येतं. तर आपण काय देतोय या गोष्टींकडे आपलं लक्ष असणं महत्त्वाचं आहे. तर आपल्याला जास्तीत जास्त चांगलं दुसऱ्यांना देता येईल ते देण्याचा प्रयत्न करायचा आहे. म्हणजे आपल्याकडे ते दहा पट काय शंभर पटीने आपल्याकडे ते परत येईल. तर इथं जादूची कांडी तुम्ही तुमच्या जवळच्या व्यक्तींवरती फिरवू शकता आणि हे काम करते. तर इथं जादूच्या कृती क्रमांक चोवीसमध्ये वरदानांची मोजदाद करायची आहे. त्याच्यानंतर ज्याच्या आरोग्यासाठी आणि संपत्तीसाठी, आनंदासाठी किंवा तिन्हीसाठी तुम्हाला काही मदत करावीशी वाटते अशा तुम्हाला आस्था वाटणाऱ्या तीन व्यक्तींची निवड करायची. त्यांची छायाचित्र ठेवायची आहे किंवा इमॅजिनेशन करायचं आहे आणि ती या जादूच्या कांडीची कृती करत असताना तुमच्यासमोर ठेवायची आहेत किंवा इमॅजिनेशन करायचं. प्रत्येक वेळी एक व्यक्ती निवडायची आहे, डोळे बंद करायचं आहे, छायाचित्र इमॅजिनेशन करायचं आहे आणि त्या व्यक्तीचे आरोग्य, संपत्ती, आनंद तिला समोर संपूर्णतः परत मिळण्याची बातमी तुम्हाला कळली आहे असं चित्र डोळ्यापुढे आणायचं आहे. नंतर डोळे उघडायचे आहे, त्या व्यक्तीचं छायाचित्र तसंच हातात ठेवायचं आहे, त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे आणि तिच्या आरोग्यासाठी, संपत्तीसाठी आणि आनंदासाठी आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे हे जादूचे शब्द उच्चारायचे आहेत. एका व्यक्तीसाठी ही जादूच्या कांडीची कृती पूर्ण झाली की क्रमाक्रमाने राहिलेल्या इतर दोघांसाठी ही कृती तुम्ही करू शकता. अशा रीतीने तिघांसाठी ही जादूची कांडी फिरवा आणि नंतर रात्री झोपी जाण्यापूर्वी तुमचा जादूचा दगड एका हातात घ्या आणि दिवसभरात घडलेल्या सगळ्यात चांगल्या गोष्टीसाठी आभारी आहे जादूचे शब्द उच्चारा. तर आजची कृती आहे आपल्याला जादूची कांडी आपल्या लोकांसाठी आपण द्यायची आहे. तर आपण इथं थांबूया. Thank you, thank you, thank you so much.